नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र संजय या यूट्यूब चॅनलमध्ये मी संजय शनवारे आज आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण जर संत्रा उत्पादक शेतकरी असाल तर आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत संत्रा पिकातील मृग बहार व्यवस्थापन, ज्यामध्ये ताण व्यवस्थापन असेल, तुमचं खत व्यवस्थापन असेल, फवारणी व्यवस्थापन असेल किंवा पाणी व्यवस्थापन असेल. शेतकरी मित्रांनो, आपण ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी आपण जर चॅनलला नक्की नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला संत्रा पिकातील नवनवीन जी माहिती आहे ते तुमच्या यूट्यूबवर पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण जर आंब्या बहाराचा जर विचार केला तर यावर्षी जी फूट आहे ही तीन टप्प्यात झालेली आहे, ज्याला आपण तिरपट फूट म्हणतो. शेतकरी मित्रांनो, मागची जी फूट आहे म्हणजे जानेवारी पंधरा किंवा जानेवारी पंचवीस ते फेब्रुवारी पंधरापर्यंत जी फूट झालेली आहे, शेतकरी मित्रांनो, अतिरिक्त तापमानामुळे ती फूट जी आहे ते पूर्णतः गळलेली आहे. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी जी फूट आहे एकदम कमी दिसेल. तुमच्या झाडावर जर फूट जर खरोखर आंब्याची जर कमी झालेली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही मृग बहाराची जी तयारी तिथे त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो करायला पाहिजे. त्यामध्ये मग तुमची जमीन जर भारी प्रकारची जर असेल किंवा ब्लॅक कॉटन सॉईल असेल किंवा मग एकदम काळ्या प्र प्रतीची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जर ताण द्यायचा द्यायचा असेल तर एक एप्रिल ते सॉरी एकवीस एप्रिल ते तीस एप्रिल या कालावधीत तुम्हाला शेतकरी मित्रांनो झाडाला ताण द्यायचा आहे, म्हणजे ताण द्यायला सुरुवात करायचा आहे. किंवा ज्या ठिकाणी तुमची जमीन मध्यम असेल, हलकी असेल त्या ठिकाणी तुम्हाला एक मे ते दहा मे या कालावधीत शेतकरी मित्रांनो झाडं जे आपल्या ताणावर सोडायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आता हे झालं तुमचं ताण व्यवस्थापन. आता तुम्हाला फवारणी व्यवस्थापनमध्ये जर घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला झिरो पॉईंट चौतीसची फवारणी करणे खूप आवश्यक आहे, जेणेकरून झाडामध्ये जे आहे ते कर कर्बाचं जे आहे ते स्टोरेज वाढेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला फूट जे आहे ते चांगल्या प्रकारे पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, झिरो पॉईंट चौतीससोबत तुम्ही बुरशीनाशके घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला एखादं कीटकनाशक जर घ्यायचं असेल, गॅस पॉयझन जर घ्यायचं असेल किंवा मायटीसाईड घ्यायचं असेल ते तुम्ही त्या त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापनचा जर आपण विचार केला तर ज्यावेळेस आपण पाणी व्यवस्थापन करू किंवा ज्यावेळेस आपण पाणी देऊ झाडाला किंवा जे मृगबहाराचं पाणी येईल त्याच वेळेस तुम्हाला शेतकरी मित्रांनो जे आहे ते खतं द्यायचे. त्यामध्ये खताचा जर विचार केला आपण तर तुम्ही मिक्स मिश्र खते जेवढे असतील जे तुम्ही आंब्या बहाराच्या वेळेस वापरले तेच शेतकरी मित्रांनो तुम्ही मृगबहारालासुद्धा जे आहे ते खत व्यवस्थापन करू शकता. मग त्यामधून दहा सव्वीस सव्वीस असेल, वीस झिरो तेरा असेल किंवा मग अठरा अठरा असेल, एकोणीस एकोणीस असेल किंवा बारा बत्तीस सोळा असेल, हे शेतकरी मित्रांनो तुम्ही खताचा जे आहे ते वापर तिथे करू शकता. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विषय त्यामध्ये पान जर पाण्याचं जे व्यवस्थापन आहे हे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जवळपास एक महिना, एक ते दीड महिना लागेल. म्हणजे सात जूनला जे आहे ते मृगचं जे आहे ते वातावरण सुरू होते, त्यावेळेस तुम्हाला जे पहिलं पाणी ते होऊन जाईल. किंवा जर वातावरणामध्ये जर बदल झाले तर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या झाडांनी चांगल्या प्रकारची चिम घेतलेली आहे किंवा ताण घेतलेला आहे, त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्ही विहिरीचं असेल किंवा बोरचं पाणी जरी असेल त्या ठिकाणी तुम्ही पाणी देऊ शकता आणि तिथे पाण्याचं नियोजन करू शकता. शेतकरी मित्रांनो, यानंतर जे जेवढे पुढील व्हिडिओ आहे म्हणजे ते फूटचे असतील, फुटीबाबत असतील किंवा मग तुमचं ताण व्यवस्थापन जर झालं नसेल व्यवस्थित तर ते शेतकरी मित्रांनो आपण जेवढे व्हिडिओ आहेत ते आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून पुढे जाऊन पाहणार आहोत. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.